आपल्यावर जळणाऱ्या लोकांना कसं हँडल करायचं त्यासाठी या चार गोष्टी लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा चार गोष्टी बघणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमचं न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे कलयुग आहे आणि इथे आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त मिळतील आणि या ईर्ष्या करण्याने समोरचा न कळत आपला शत्रू होऊन बसतो. असं म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळतं तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कुणाला दोष देणं हे चुकीचं ठरेल, कारण हा मनुष्य स्वभाव आहे शेवटी. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची तर या चार गोष्टी लक्षात ठेवा. 1. प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहे ते कधीच बघत नाही, समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. आपण स्वतः काय वाईट केले आहेत हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नाव ठेवायची, त्याच्यातले दोष काढायची. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नांदी लागायचे नाही, त्यांच्याशी बोलण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही. 2. आपल्या रागाला नियंत्रणात ठेवा, स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नकोत, ज्या गोष्टीमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो, ते फक्त त्याच्या रागामुळे. बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे अशा लोकांपासून कायमच दूर राहावे. 3. शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जाऊ नका. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखं वागायला जायचं नाही. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची. नेहमी धर्माचा, सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाश होतो. समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपलं यश पुरेसं आहे समोरच्याला उत्तर द्यायला. 4. स्वभावात कठोरपणा असू द्या. कधीकधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, त्यामुळे जशास तसे उत्तर कळून येते. म्हणून समोरच्याला आपण कमजोर आहोत असं कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि तुमच्या विरोधकाला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपल्या सत्याचा मार्ग सुटता कामा नये, कितीही अडचणी आल्या तरी. आपली लढाई चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठी असायला हवी.